नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कलेजी पेठाची रेसिपी दाखवणार आहे. जास्त वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो कलेजी पेठा घेतला. कलेजी पेठा स्वच्छ कसा करायचा, धुवायचा कसा, कशा प्रकारे कापायचा, पूर्ण माहिती मी तुम्हाला आता देणार आहे. तर अशा प्रकारे पहिले त्याचे तुकडे करून घ्यायचे हातानेच. हा जो पेठा आहे याच्यामध्ये कोंबडीने खाल्लेलं अन्न जमा होतं, त्याला पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला, नंतर त्याला कापूया. दुकानवाले तर हा पेठा साफ करून देतात, पण तरी पण त्यात काही घाण शिल्लक असते. तर पहिलं असं पाण्यामध्ये बुडवून घ्यायची, जो काही दाणे वगैरे असतात, कण असतात ते काढून घ्यायचे आणि नंतर पेठा कापायला घ्यायचा आहे. पेठा कापताना छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. एक पेठ्याचे 8-9 तरी तुकडे झाले पाहिजे. तुम्हाला मी समोर दाखवते, हे बघा, अशा प्रकारे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले, म्हणजे पेठा लवकर शिजून निघतो. पेठाचे 2 भाग करून तुकडे करू नका, चवीला लागत नाही आणि लवकर शिजतसुद्धा नाही, म्हणून त्यासाठी पेठ्याचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. चांगली धारवाली सुरी घ्या, म्हणजे तुकडे पटकन करून होतात. पेठा कापून झाल्यानंतर यालासुद्धा कलेजीपासून वेगळे केल्यानंतर याचे असे 2 भाग करून घ्यायचे. याच्यामध्ये कधी कधी काळं घाण असते, ती काढून टाकायची. बस, हे पण लवकर शिजून निघतात. आणि याला कधी कधी ना असं चिवटपणा असतो, अशी पिशवी, अशी त्याची सफेद लेअरची एक पिशवी असते, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही अशी पातळ अशी लेअर निघते, ती काढून टाकायची, ती पूर्णपणे पुढची घाण काढून टाकायची. नंतर अशा प्रकारे मधोमध कापून घ्यायचे. कलेजी पण अशाच प्रकारे 2 भाग करून घ्यायचे, त्याचे 4 तुकडे नका करू. कलेजी पेठा स्वच्छ करायच्या आधी इथे एका टोपामध्ये पाणी घ्यायचे थंड, त्याच्यामध्ये एक कांदा आणि एक टॅमॅटो घालून घ्यायचा, उकळी येऊन द्यायची एक. अशा प्रकारे उकळी आल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा. पेठ्याला बाजूला असे सफेद रंगाचे मांस असते, त्याला असे स्वच्छ धुवून घ्यायचे नळाखाली. नळ एकदम कमी करून ठेवायचा. याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता पेठा जो आहे, पेठासुद्धा अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण आपण पहिलं त्यासाठीच त्याच्यातली जी पूर्वी घाण होती शिल्लक राहिलेली ती आपण काढून घेतली, त्यामुळे पेठा आता आपला स्वच्छ धुवून झाला. तर अशा प्रकारे सर्व कलेजी पेठा सर्व काही असं नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचे. पुन्हा एकदा दुसऱ्या पाण्याने धुवायची गरज नाही. धुतल्यानंतर बघा किती फ्रेश दिसत आहे. अशा प्रकारे एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे नळाच्या पाण्याखाली.
आता याला बाजूला ठेवून मसाल्याची तयारी करूया. उकडून घेतलेला टॅमॅटो आणि कांदा पाणी थंड झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नंतर त्याला सुरीने अशा प्रकारे थोडे चिरून घ्यायचे, म्हणजे कांदा आणि टॅमॅटो लवकर थंड होईल. आता याला जरा बाजूला ठेवूया. आता याच्यामध्ये मी 1 चमचा दही घालून घेते. जास्त दही नाही घालत, 1च चमचा दही घातले आहे. दही घातल्यानंतर चांगले चमच्याने मिक्स करून घ्यायचे. दही कमी का घातले? कलेजी पेठा चमचमीत आणि तिखट पाहिजे. याच्यामध्ये आता 1 चमचा हळद घालून घेतली, 2 चमचे धने पावडर घालून घेतली. आता याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घ्या. जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती मिरची पावडर घाला. मसाला चांगला याच्यामध्ये मुरला पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर का झणझणीत तिखट खायचं असेल तर दही 1च चमचा घाला. तिखट जास्त खायचं नसेल तर 2 चमचे दही घाला. आता याच्यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवून देऊया. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा. तुमच्याकडे जर का असं चॉपर असेल तर चॉपरमध्ये घालून बारीक चिरून घ्या, जसं तुम्हाला जमेल तसं. तर मी नेहमी चॉपरमध्ये घालूनच कांदा बारीक चिरून घेते, लवकर होतो. कांदा चांगला बारीक चिरून झाला. आता मिक्सर जारमध्ये 7-8 हिरव्या मिरच्या, टॅमॅटो आणि कांदा आणि त्याच्याबरोबर 7-8 लसूण पाकळ्या, पुदिना थोडासा घालायचा आहे, चव चांगली लागते आणि रंगही छान येतो. 2 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा, त्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. आता याच्यामध्ये पाणी न घालता पेस्ट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मसाला वाटून घेतला, एकदम पातळ पेस्ट तयार झाली आहे. कलेजी पेठा कुकरमध्ये शिजवायचा आहे. चांगलं 3 पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले की कांदा घालून घ्यायचा. कांदा लवकर परतून होण्यासाठी थोडेसे मीठ घालून घ्यायचे, म्हणजे कांदा लवकर परतून होतो. अशा प्रकारे कांदा लाल रंगाचा झाल्यावरती त्याच्यामध्ये आता मिक्सर जारमधले वाटण घालून घ्यायचे. मीडियम शेगडीच्या आचेवर कुकर ठेवून द्यायचा आहे. मसाला चांगला असा परतून घ्यायचा. मसाला चांगला परतून झाल्यावरती आता याच्यामध्ये मी 3 चमचे मालवणी मसाला घालणार आहे. तर तुमच्याकडे जो तुमचा घरगुती मसाला असेल किंवा जो मसाला तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घाला. चांगला मसाला असा परतून घ्यायचा. मसाला चांगला परतून झाला, आता कलेजी पेठा घालून घ्यायचा.
कलेजी पेठा घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा खालीवर करून कलेजी पेठ्यामध्ये मसाला चांगला मुरला पाहिजे अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. आता शेवटला घालायचा आहे गरम मसाला. तर इथे मी 1.5 चमचा गरम मसाला पावडर घालून घेतली. गरम मसाला पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा छान असे परतून घ्यायचे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर मी 1.5 चमचा मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर मीठ सर्वीकडे व्यवस्थित लागले पाहिजे. पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे. कलेजी पेठा बनवताना मी ड्राय पण करणार नाही आणि जास्त पातळही नाही, असा थपथपीत कलेजी पेठा बनवायचा आहे. तर आता याच्यामध्ये मी जारमधले पाणी घालून घेतले, म्हणजे जार धुवून घेतले, ते पाणी घालून घेतले. तर अजून पाण्याची याच्यामध्ये गरज आहे, कारण कलेजी शिजून निघते पण पेठा शिजत नाही, त्यासाठी अजून अर्ध वाटी पाणी घालून घेतले. म्हणजे अशा प्रकारे पूर्ण एक पेला मी पाणी घालून घेतले. पाणी घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा सर्व असे मिक्स करून घ्यायचे. आता कुकरचे झाकण लावून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम करून एक शिट्टी होऊन द्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियमपेक्षा थोडी कमी ठेवायची आणि दुसऱ्या शिट्टीची वाट बघायची. 2 शिट्टी झाल्यानंतर तिसरी शिट्टी होण्याच्या आधी गॅस बंद करून टाकायचा. तर अशा प्रकारे कुकर थंड झाल्यानंतर कलेजी पेठा अगदी छान असा मऊ शिजून निघतो, गाळ होत नाही पण व्यवस्थित शिजवून निघतो. आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, साधी सोप्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट्स करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.